नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली येथे अपघातामध्ये पती ठार, पत्नी व मुलगी गंभीर जखमी. कोडोली बोरपाडे रस्त्यावरील खंडेराया पेट्रोल पंपासमोर मोटरसायकलला भरधाव चाललेल्या चारचाकी छोटा हत्ती वाहनाची धडक बसून झालेल्या अपघातामध्ये मोटरसायकलवरील संतोष बबन गोसावी वय चाळीस हा जागीच ठार झाला, तर पत्नी पूजा संतोष गोसावी वय पस्तीस व मुलगी पूनम गोसावी राहणार वैभवनगर, कोडोली, तालुका पन्हाळा या दोघी गंभीर जखमी झाल्या. अपघातानंतर मद्यधुंद अवस्थेत असलेल्या चालक रमजान बालेखान दरवेशी राहणार कुसूर, तालुका कराड यास नागरिकांनी चांगला चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, पती संतोष गोसावी, पत्नी पूजा आणि मुलगी पूनम गोसावी हे तिघे मोटरसायकलवरून आरळे गावावरून कोडोलीकडे येत होते, तर वाठार करून बोरपाडळे गावाकडे भरधाव वेगाने चाललेल्या चारचाकी वाहनाची मोटरसायकलला समोरून जोरदार धडक बसली. यामध्ये संतोष यांच्या छातीला जबरदस्त मार लागल्याने तो जागीच ठार झाला. धडक इतकी जोरात होती की मोटरसायकलवरील त्यांची पत्नी पूजा गोसावी ही महिला सुमारे पंचवीस फूट उडून शेतामध्ये जाऊन पडल्याने त्यांच्या छातीस जबर मार लागला, तर मुलगी पूनम हिच्याही उजव्या पायाला मोठी दुखापत झाल्याने या दोघी गंभीर जखमी झाले आहेत. यांच्यावरती कोडोली येथे यशवंत धर्मात रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अपघातानंतर मद्यधुंद अवस्थेत असलेल्या रमजान दरवेशी याला अपघातास्थळी जमलेल्या नागरिकांनी चांगला चोप देऊन कोडोली पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी चालकास कोडोली पोलिसांनी अटक केली आहे. उपजिल्हा रुग्णालयामध्ये नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. संतोष गोसावी यांच्या मागे पत्नी, एक मुलगी, एक मुलगा असा परिवार आहे. या अपघाताची नोंद कोडोली पोलीस ठाण्यात झाली आहे.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.